आहे दोन मुलं पकडून आणलेली सर कल्याण त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा काल दिनांक चार दहा चोवीस रोजी नवरात्र उत्सव सुरू असल्यामुळे आणि बऱ्याच ठिकाणी देवी बसलेल्या आहेत गरमी सुरू असल्यामुळे आम्ही पुणे शिवाजीमध्ये गस्त करत होतो माझ्यासोबत वन ऑन टू व्हेकल्समध्ये आमचे पोलीस हवालदार शंकर जाधव दुसऱ्या आमचे दुसऱ्या ड्रायव्हर जाधव आमचे डिटेक्शनचे सय्यद आणि आम्ही स्टाफाशी गस्त करत होतो गस्त दरम्यान साधारणपणे दहा वाजण्याच्या दरम्यान चारोटे ब्रिजच्या खाली काही सम आणि महिला आपसामध्ये भांडण करत असताना मारामारी करत असताना दिसले म्हणून आम्ही सर्वजण भांडण सोडवण्यासाठी गेलो काही पब्लिकसुद्धा भांडण सोडवण्यासाठी आली आणि भांडण सोडत असताना असं निदर्शनास आलं की त्या महिला आणि पुरुषांसोबत दोन लहान मुलं आहेत आणि महिला आणि पुरुष हे मराठीमध्ये बोलत होते आणि मुलं हिंदीमध्ये बोलत होते म्हणून थोडा संशय बळावला म्हणून पहिलं भांडण सोडून त्यांना दूर केलं आणि मुलांना ताब्यात घेतलं मुलाकडे चौकशी केली तर मुलांनी त्यांची नावं सूरज मिश्रा आणि सत्यम मिश्रा सूरजचं वय आठ वर्ष आहे आणि सत्यमचं पाच वर्ष आहे असे सांगितले त्यांच्याकडे आधीच चौकशी केली असतात त्यांनी त्यांच्या वडिलांचा नंबर सांगितला मोबाईल नंबर आणि वडिलांचा मोबाईल नंबर सांगितल्याप्रमाणे वडिलांशी आम्ही संपर्क केला तर वडिलांनी सांगितलं की त्यांच्या मुलांना कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेरून ती मुलं हरवलेली आहेत किंवा त्यांना कोणतरी घेऊन गेलेलं आहे आणि त्याबाबत कल्याण महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे अशी माहिती मिळाल्यानंतर त्वरित आम्ही आमच्या वरिष्ठांना आमच्या एस सरांना आमच्या डी एस पी सरांना ॲडिशनल सरांना माहिती पुरवली आणि कल्याण पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क केला तर तिथे समजलं की सदरबाबत मुलांचे अपहरण केल्याबाबत गुन्हा दाखल आहे ती मुलं आमच्याकडे मिळून आली होती आणि अपहरण करणारी सम महिला आणि पुरुष असे चार लोकसुद्धा मिळून आले होते म्हणून आम्ही तो एक महात्मा फुले पोलिसांचे ए पी आय विनोद पाटील यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की मुलं आणि अपहरण करणारी महिला आणि पुरुष आमच्या ताब्यामध्ये आहे त्यानंतर मग कल्याण कल्याणपुले महात्मा फुले पोलिसांचे पोलीस आले आणि त्या मुलांना आणि आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना कायदेशीरपणे अटक करण्यात आली आहे ही घटना तुम्हाला कोणी का आम्ही गस्त करत होतो आणि पब्लिक असे सगळे एकत्र जमले होते आणि भांडणं सोडवण्यासाठी आम्ही गेलो होतो पण त्यातून हा प्रकार निष्फन झाला की मुलांना त्यांनी किडनॅप करून आलेला आहे ते मुलं होते त्यांचं नाव काय कळेल का त्या मुलांची नाव मोठ्या मुलाचं नाव आहे सुरज मिश्रा आणि दुसऱ्याचं नाव आहे सत्यन मिश्रा पालकाजी आता पालकाजी झाला त्यांच्या वडिलांचा संपर्क झालेला आहे वडिलांचं नाव आहे अखिलेश मिश्रा ते क्लर्क म्हणून काम करत आणि मुलं त्यांच्या आईसोबत कल्याण स्टेशन येथे आली होती त्या ठिकाणी या आरोपींनी त्या मुलांना उकडून बोलणार दिला देऊ इच्छितो तुम्ही जनतेला असा संदेश देऊ इच्छितो की ज्या आपण लहान मुलांना घेऊन कुठे मार्केटमध्ये किंवा गर्दीच्या ठिकाणी जाऊ तर त्या ठिकाणी आपल्या मुलांशी कोण काय बोलतं का याच्या बारीक लक्ष दिलं पाहिजे किंवा मुलांना कोणी काय आमिष दाखवून किंवा खाऊ वगैरे काय खाण्यास देतं का इथं देता सुद्धा दे आपण त्यांना प्रतिबंध केला पाहिजे किंवा न घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांना स्वतः आपण लक्ष ठेवलं पाहिजे असं संदेश मी द्यायचे सर मुलांनी दिलेल्या माहितीमध्ये त्यांना मारहाण वगैरे काय केल्याचा प्रकार त्यांनी सांगितला नाही तसं काही प्रकार त्याने सांगितलेला नाही सर्वप्रथम त्या चार आरोपींनी मुलांना रिक्षामध्ये घेतले आणि त्यानंतर ते बसमध्ये इथे घेऊन आणले मुलांना मारवलं केलेलं नाही किंवा मुलांच्या अंगावर कुठल्याही प्रकारची इंजिन वगैरे नाही